मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना भगिनींसाठी पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून मोफत शिबिराचे आयोजन आज गोपाळपूर येथे केले आहे. या शिबिराच्या माध्यमातून महिलांना मोफत अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू आहे. अनेक ठिकाणी महिलांना 2-2 तास उभा राहून अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करावी लागत होती. कागदपत्राची पूर्तता होत नसल्यामुळे महिलांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत होते. आज या शिबिराच्या माध्यमातून महिलांना सुखकररित्या अर्ज भरता येत आहेत. त्यामुळे महिलांमधून आनंद व्यक्त केला जात आहे. पांडुरंग परिवाराच्या वतीने पंढरपूर तालुक्यातील 22 गावात आज ही शिबिर घेण्यात आले आहेत.
आज पंढरपूर तालुक्यामध्ये आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेबांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरमधील 22 गावामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण या योजनेचे शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज गोपाळपूरमध्येही याची सुरुवात या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून केली असून महिला भगिनींना कागदपत्राच्या अनेक अडचणी येतात, प्रत्येक ठिकाणी जावं लागतं आणि एकेका कागदासाठी त्यांना परत हेलपाटे मारावं लागतात. हे हेलपाटे महिला भगिनींना होऊ नयेत म्हणून एकाच छताखाली त्यांचे फॉर्म घेणे, त्यांचे रेशन कार्ड असेल, बँक पासबुक असेल, आधार कार्ड असेल, मोबाईल नंबर असेल, ज्या ज्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेला लागणारी कागदपत्र आहेत या सर्वांची पूर्तता या ठिकाणी एकाच ठिकाणी पांडुरंग परिवाराचे सर्व आमचे कार्यकर्ते गोपाळपूर सहित या 22 गावामध्ये आज सकाळी 9 वाजल्यापासून प्रचंड प्रमाणात उत्साहामध्ये या ठिकाणी सुरू आहे. मी या आमच्या पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून आणि प्रशांत मालक परिचारक साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या ठिकाणी प्रत्येक महिलेच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना या ठिकाणी हा फॉर्म कसा सुलभपणे भरता येईल हा प्रयत्न या ठिकाणी या निमित्तानं करण्यात येत आहे.
किती गावात पांडुरंग परिवाराच्या वतीने शिबिर?
आज पंढरपूर तालुक्यातील 22 गावामध्ये या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून ह्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
काय काय तिथं लोकांना
या ठिकाणी एकाच छताखाली त्यांचा फॉर्म भरून घेणे, मुख्यमंत्री किंवा भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाच्या वतीनं ज्या महिला भगिनींना ज्या ज्या योजना आहेत त्याची माहिती देणं आणि हा फॉर्म भरत असताना मुख्यमंत्री लाडली बहीण ही हा फॉर्म भरत असताना त्यांना येणाऱ्या अडचणी त्याच ठिकाणी दुरुस्त करून त्याची पूर्तता करून त्यांच्याकडून फॉर्म भरून घेत आहोत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पांडुरंग परिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या मोफत शिबिराचा लाभ घेतलेल्या महिलांनी समाधान व्यक्त करत पांडुरंग परिवार व प्रशांत परिचारक यांचे आभार मानले आहेत.
आज मुख्यमंत्री लाडली बहीण यांची योजनेचा प्रशांत परिचारक यांच्या वतीने आम्ही येथे चांगल्या पद्धतीने उपयोग घेत आहोत.
आणि आम्हाला कुठं धावपळ करायची गरज लागलेली नाही, कुठं आम्हाला बाहेर जावं लागलं नाही. यांनी सगळी आमची सोय ते व्यवस्थित करून दिलेली आहे. आम्हाला कुठं अडचण आली नाही. आमची सगळी सोय त्यांनी नीट व्यवस्थित करून दिलेली आहे इथं. त्या वतीने त्यांचे मी प्रशांत परिचारकचे आभार मानते आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 21 वर्ष पूर्ण महिलांना इथं फॉर्म भरायला भेटते. बाहेर गेलं की 2-2 तास, 3-3 तास रांगेत उभारून आम्ही फॉर्म भरत होतो, पण इथं 5 मिनटात परिचारक साहेबांमुळे शिबिर योजल्यामुळे इथं 5 मिनटात आम्हाला फॉर्म भरण्यास मदत होत आहे. यामुळे आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण किंवा माझी लाडकी लेक ही जी महिलासाठी केलेले आहे, ती जे बाहेर 2-4 तास लागत होते, ती आता परिचारक मालकांनी जी योजना राबवली आहे, ती शिबिर राबवले आहे, ती लगेच महिलांना एका मिनिटात सगळ्याला ही शिबिर मोफत मिळायला लागले आहे. तरी परिचारक मालकांचे आम्ही सर्व महिलातर्फे अभिनंदन करतो. तुम्ही साथ दिल्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, Pandharpur.